नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात महादेवावर म्हणजेच शिवलिंगावर वाहिलेले एक बेलपत्र इथे ठेवा, घरात सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आपण प्रत्येक श्रावण सोमवारी किंवा जो दिवस मिळेल त्या दिवशी किंवा कोणत्या तरी श्रावण सोमवारी आपण महादेवाची पूजा करतो, बेलपत्र वाहतो. तुम्ही देखील वाहत असाल, मंदिरात जाऊन वाहतो किंवा घरीच शिवलिंग असेल तर घरीच शिवलिंगाचा अभिषेक करून आपण बेलपत्र वाहतो. कारण या महिन्यात, श्रावण महिन्यात बेलपत्र जो व्यक्ती वाहतो, शिवलिंगाची पूजा करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर तुम्ही देखील महादेवाच्या शिवलिंगवर बेलपत्र वाहिले असतील किंवा वाहणार असाल, अकरा, एकवीस, एकशे एक, तुमच्या परीने तुमच्या इच्छेने कितीही बेलपत्र तुम्ही वाहिले असाल किंवा वाहणार असाल तर त्यातून वाहिलेल्या बेलपत्रामधून, म्हणजे समजा तुम्ही जर शिवलिंगाची पूजा केली आणि अकरा, एकवीस, एकशे एक बेलपत्र वाहिली तर त्यातून पूजा झाल्यानंतर एक कोणतेही बेलपत्र तुम्ही उचलून घ्यायचे आहे. मंदिरात असाल तर ते बेलपत्र घरी घेऊन यायचे आहे आणि घरीच पूजा करत असाल तर घरच्या शिवलिंगवरून ते एक बेलपत्र उचलून घ्यायचे आहे आणि तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये जिथेही तुम्ही तुमच्या किमती वस्तू, दागदागिने, पैसा ठेवता तिथे ते बेलपत्र ठेवायचे आहे. जर दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात तुम्हाला ते बेलपत्र ठेवायचे आहे, कारण हा शिवाचा आशीर्वाद आहे. याने महादेवाची कृपा होईल, महादेव प्रसन्न होतील, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, आर्थिक अडचण येणार नाही, घरात बरकत राहील. तर हा महादेवाचा आशीर्वाद बेलपत्राच्या स्वरूपात तुम्हाला तुमच्या तिजोरीत, गल्ल्यात किंवा ऑफिस असेल तर ऑफिसच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. जिथेही तुम्हाला पैशाच्या किंवा अन्य कोणत्या अडचणी येत असतील तिथे तुम्हाला ते बेलपत्र महादेवाचा आशीर्वाद म्हणून ठेवायचे आहे. किती दिवस ठेवायचं हे तुमच्यावर आहे. तुम्ही हे कायमस्वरूपी सुद्धा ठेवू शकतात किंवा पुढच्या श्रावण महिन्यापर्यंत ठेवू शकतात की पुढच्या श्रावण महिना येईल तेव्हा पुन्हा एक बेलपत्र ठेवेल आणि जुने बेलपत्र काढून विसर्जित करेल, किंवा तेच बेलपत्र तुम्ही कायमस्वरूपी ठेवायचं तुमच्यावर आहे. तर नक्की एक बेलपत्र तुम्ही तिजोरीत ठेवा, फक्त महादेवावर शिवलिंगवर वाहिलेलेच आणि तुमच्या हातून वाहिलेलेच बेलपत्र तुम्हाला ठेवायचे. असं नाही की दुसरा कोणी पूजा करून गेला तुम्ही ते बेलपत्र, असं नाही. तुम्ही जी पूजा कराल, तुम्ही जे बेलपत्र वाहणार आहात त्यातूनच एक बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.